आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेची पंचेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेने मार्च दोन हजार पंचवीसला संपणाऱ्या आर्थिक वर्षासाठी बारा टक्के लाभांश जाहीर केला आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या आर्थिक वर्षी संस्थेची ठेवी रुपये पासष्ट कोटी अठ्याहत्तर लाख, कर्ज रुपये सत्तेचाळीस कोटी, गुंतवणूक रुपये तेवीस कोटी साठ लाख असून संस्थेला पंच्याहत्तर लाख एकवीस हजार इतका नफा झाला आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिली. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेच्या पंचेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. ॲडव्होकेट मुळीक पुढे म्हणाले, लवकरच संस्थेची विटा शाखा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थलांतरित करून या ठिकाणी सभासदांना लॉकर सुविधा तसेच स्पर्धात्मक दरात सोने तारण कर्ज सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्याचबरोबर संस्थेच्या सभासदांना क्यू आर कोडच्या माध्यमातून घरबसल्या व्यवहार करण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. तसेच तांत्रिक सल्लागार नेमून त्याच माध्यमातून संस्था मायक्रो फायनान्स बचत गटांना कर्ज पुरवठा करणार. संस्थेची कोवर बँकिंग प्रणाली सुरू केली आहे. संस्थेच्या दहा शाखांच्या ठिकाणी या प्रणालीच्या माध्यमातून कोणत्याही शाखेच्या खातेदाराला कोणत्याही शाखेत व्यवहार करता येणार आहे. संस्थेच्या मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ग्राहकांना R T G S, N E F T, बँकेत पैसा ट्रान्सफरची सुविधा, insurance premium payment, telephone bill payment, I D return आणि टी डी एस भरणे, पोस्ट बिल पेमेंट इत्यादी सेवा वापरात येणार आहेत, अशी माहिती चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिली. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
सर्व संचालक, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, ज्या गुरुजनांचा सत्कार केला ते सर्व गुरुजन, या सर्वसाधारण सभेला उपस्थित राहिलेले संस्थेचे सर्व सभासद बंधू भगिनी, आज संस्थेची सर्वसाधारण सभा आपण पहिल्यांदाच जय मल्टीपर्पज हॉल अशी बाहेर पणानं घेण्याचं प्रयोजन असं की संस्थेच्या कामकाजाचा व्याप आता साठ कोटी पासष्ट कोटीच्या पुढे गेलेलं आहे. संस्था आता शंभर कोटीकडे जाण्याच्या दृष्टीनं वाटचाल करते आहे आणि मग संस्थेच्या कामकाजाची माहिती सर्व सभासदांना व्हावी, संस्थेच्या हितचिंतक ठेवीदारांना या उपक्रमाची माहिती व्हावी, यासाठी संचालक मंडळानं ठरवलं की ही सर्वसाधारण सभा आपण थोडं बाहेर करूया. या सभेच्या निमित्तानं एक वेगळा उपक्रम काय करावा अशी थोडी चर्चा झाली आणि मग ज्या गुरुजनांनी आपल्या या ठिकाणी ज्ञानदानाचं काम केलं.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.